नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? चला, आज कांद्याची आवक बऱ्यापैकी आहे. उन्हाळ कांदे यायला सुरुवात झालेली. तर कांदा निलाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पिरुलिनाची ॲड तुम्हाला दिसत असेल. ही ॲड नाही तर ही एक जीवन संजीवनी आहे. ज्या लोकांना हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, BP, cancer, म्हणजे शरीरातील कुठलेही आजार असू द्या, या आजारांसाठी आपण डॉक्टरकडे जातो, ॲलोपॅथिक गोळ्या खातो आणि काहींना कंटिन्यू गोळ्या आहेत, पण ह्या गोळ्यांचे खूप सारे साईड इफेक्ट आहे आणि यापासून वाचण्यासाठीच आपण एक जीवन संजीवनी स्पिरुलिना देतोय. तुम्ही पाहिजे तर बरीचशी माहिती घेतली असेल, पण यूट्यूब गुगलला सर्च जरी केलं का स्पिरुलिना काय आहे, स्पिरुलिनाचे बेनिफिट काय आहे, हे जाणून घ्या. आणि जर आयुर्वेदिक पद्धतीने तुम्हाला आजारातून मुक्त व्हायचं असेल तर मला संपर्क करा, व्हॉट्सअप करा, कांद्याचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
1425, 1430 रुपये, 1450, 1460 रुपये, 1461, 1470 रुपये, 1475, 1480, 90 रुपये, 1491, 1495 रुपये, 96, 1496, 97 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपया तीन आमा रुपये, 1200 रुपये, 1200, 1220 रुपये, 1220, 1221, 30 रुपये, 51, 1252 रुपये, 1200, 1275, 1276, 1280, 90 रुपये, 1290, 1291, 1295, 96, 1300 रुपये, 1301, 2, 3, 4, 13 5, 10, 11, 13 15, 16, 13 17, 18, 13 20, 21, 25, 26, 30, 31, 40, 13 41, 13 42, 13 43, 1343 रुपये, 1343 रुपये तीन LS. चला एक साठी 1300 रुपये, 1302 आणि 1301 रुपया, 1300, 1351 रुपया, 52 रुपये, 1352, 1352 रुपये तीन 51 रुपये, 1451, 1452 रुपये, 1460 रुपये, 1461 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 1481, 1490 रुपये, 1495 रुपये, 96, 1496, 98 रुपये, 1498, 99 रुपये, 1500 रुपये, 1501, 1502, 15 3, 1503 रुपये DM एक साठी 1451 रुपये, 1451 रुपये, हा 1451 रुपये, 1451, 1451, 52 रुपया, 75 रुपये, 1476 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपया येस सर. 1451 रुपये, 1451, 1451, 1451, 52 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 1484, 1484, 1484 रुपये येस सर. बोला एक साठी 1200 रुपये, 1200, 1200, 1201 रुपया, 1220 रुपये, 1220, 21 रुपये, 1230 रुपये, 1231, 1231 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 1233, 1233 रुपये, 34 रुपये, 1235, 36 रुपये, 1240, 41, 1245, 46, 47, 48, 1250, 51, 1255, 56, 1257, 1257 रुपया, 1257 रुपये गुप्ताजी. चला एक साठी 1300 1400 रुपये 1400 1400 रुपया 1401 रुपया 1401 14 2 रुपये 1403 रुपये 1404 5 रुपये 14 6 7 1400 14 6 रुपये 3 पिप्पी एक साठी 1000 रुपये 1000 1000 रुपये 1 रुपया 1002 10 रुपये 1011 रुपये 1012 13 14 15 16 17 18 10 20 21 22 23 24 25 26 30 31 10 32 33 34 35 36 37 38 40 41 42 43 44 10 45 10 46 47 48 10 50 51 55 56 57 58 10 60 61 70 71 72 73 1100 रुपये 1100 1100 1101 रुपया 1102 11 3 4 11 5 10 11 15 16 17 18 11 20 21 25 11 26 30 31 11 32 33 34 35 36 37 38 40 41 50 51 11 55 56 11 60 61 70 71 11 55 76 80 1180 81 1182 1182 रुपये हमा एक साठी
1000 दोन साठे रे,
किती
दोन साठे 1400.
काय दोन पाळके दोन ट्रॅक्टर आहे का? एकत्र करायचे का?
ए, 1400.
हा? आपल्या घरचे आहे का? हो यांचे आहे बर का.
दोन साठे 1400.
आपल्याला रोज युट्यूबला टाकतात त्यांच्या नागे.
ए, कर 1451 रुपये युट्यूब.
1451 रुपये 1451 52 रुपये 75 रुपये 1478 रुपये 1480 रुपये 81 82 रुपये 83 रुपये 84 रुपये 85 रुपये 86 रुपये 87 88 1488 1488 रुपये 3 SR 91 रुपये 1391 रुपये 92 रुपये 1392 1393 रुपये 1393 1393 रुपये गुप्ताजी.
75, 80, 82, 84, 86, 88.
चला एक साठी 1250 रुपये 1250 1250 51 1200 1300 रुपये 1301 रुपया 1302 1303 रुपये 1304 1305 रुपये 1310 1311 रुपये 1320 1321 रुपये 1350 रुपये 1351 1352 1360 70 71 55 76 80 81 90 1391 95 96 1397 98 99 1399 रुपये 1400 1400 1 2 3 4 14 5 6 7 8 14 8 रुपये 14 8 सलमान एक साठी पुढं 600 फिक्स इकडे बोला.
पुढे 60.
1200 रुपये 1200 1200 1200 1300 रुपये 1325 रुपये 1350 1400 रुपये 1400 1401 रुपया 1402 रुपये 1420 1421 रुपये 30 31 रुपये 40 1441 रुपये 1441 1441 रुपये 3 गुप्ताजी 1100 रुपये 1100 1101 रुपये 1200 रुपये 1201 रुपये 1210 रुपये 1251 1252 रुपये 60 1270 रुपये 1271 1285 1280 1300 रुपये 1301 रुपये 2 आणि 1302 रुपये 13 3 4 13 5 6 13 6 7 1308 1308 13 9 13 10 11 13 12 रुपये 1313 1320 रुपये 1320 21 1321 रुपये 13 22 23 24 13 25 26 30 31 13 32 13 32 रुपये 13 13 32 रुपये 13 32 रुपये 33 13 34 35 13 36 34 13 38 1338 रुपये हमा एक साठी
अरे 1325 तुम्ही बोलताय. 1401 रुपया. 30 40.
1300.
1300 रुपये, 1300, 1500 रुपये, 1500, 1501 रुपये, 1510 रुपये, 1550, 1560 रुपये, 1561, 1575, 1580 रुपये, 81, 1581, 1581 रुपये, 82, 1583 रुपये, 1582 रुपये, गजनी रुपये, 1350, 1375 रुपये, 1376 रुपये, 1376, 1376 रुपये, 77, 1378 रुपये, 79, 80, 1381, 82, 1382 रुपये, 83, 1384 रुपये, 85, 1385 रुपये, पीपी.
1500, 1500.
चला एक साठी 1300 रुपये, 1300, 1302 आणि 1301 रुपये, 1320 रुपये, 1321 रुपये, 30, 1331 रुपये, 1332, 1351 रुपये, 1352 रुपये, 1360 रुपये, 75 रुपये, 1375, 1375 रुपये, 76 रुपये, 1377, 1378, 1380, 81, 1381 रुपये, 1382, 1382 रुपये, 1383 रुपये, 1384, 1385, 1380, 1387, 1388, 1388 रुपये पीपी एक साठी 1300 रुपये, 1300, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1 रुपया, 1401, 1401 रुपये जिओ.
1376च्या पुढे रुपया बोले नाही. 1385, 85. हा.
एक 50, एक 1100 रुपये, 1125 रुपये, 1200 रुपये, 1200, 1201 रुपये, 1210, 12 11 20 21 30 40, 1250, 1251, 1255, 56, 12 60, 61, 70, 12 71, 75 रुपये, 1276, 1280 रुपये, 1281, 90, 1300 रुपये, 1301 2, 13 3 4, 13 5 10 11, 13 15, 1315 रुपये, 1316 17 18, 13 20 21, 13 25 26 30 31 40 41, 1345 रुपये, 1341 42, 1343, 1343 रुपये, 98, 99 रुपये, 1399, 1399 रुपया 3 51 रुपये, 1251, 12 1300 रुपये, 1300, 1301 रुपया, 1310 11 रुपये, 20 रुपये, 1321, 1330 रुपये, 1340, 1340, 41, 50, 1350, 51 रुपये, 1351, 1351, 52, 1353, 54, 55, 56, 57, 1357, 1357 रुपये 3 जिओ एक साठी 1451 उकरायचं का?
1300. माल माल घ्यायचा उकराला.
उकर राहिले ना.
ऐका ना, आपलं मार्केट बोला ना.
1451 रुपया. ए उकर रे आपला. 1451, 1452, 1500 रुपये, 1500, 1501 रुपया, 1501, 1502 रुपये, 15 3 4, 15 5 6, 15 6 7, 15 7 रुपये, 1507 रुपया 3 एस आर एक साठी 14 14 रुपये, 14 14, 1415 रुपये, 51 रुपया, 1451, 1452 रुपये, 1452, 1453 रुपये, 1453, 54, 54, 55, 56, 57, 58, 64, 61, 70, 71, 75, 76, 80, 1481, 1481 रुपये गुप्ताजी.
सर 1400. 14, 14, 14, 14.
चला एक साठी
1200, 1200. 1252.
1252 रुपये, 1252, 60 रुपये, 80 रुपये, 80, 1200, 1300 रुपये, 1301 रुपया, 1302, 1320, 1350 रुपये, 1351, 1375 रुपये, 76 रुपये, 13 2 आणि 76, 77 रुपये, 1378, 80, 1381, 1382, 1383 रुपये, 1394, 1385, 1385 रुपये जिओ.
1251 रुपये, 1300 रुपये, 1300, 1301 रुपया, 1351 रुपया, 1352 रुपये, 1360 रुपये, 1360, 61, 1361 रुपये, 1361, 62 रुपये, 1362, 1362 रुपये, 63, 1364, 13 5, 75 रुपये, 1375, 1376 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79, 1379, 1380 रुपये, 81, 1382, 83, 84, 85, 1380, 87, 1387 रुपये, 88 रुपये, 89, 90, 1391, 92, 1393, 94, 1395, 96, 1397, 98, 99, 1400, 1401, 1402, 3, 4, 14 5, 14 5 रुपये पीपी.
मित्रांनो, ही होती आजची कांदा मार्केट अपडेट. व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला. पुन्हा कांद्याची आवक बऱ्यापैकी होती. धन्यवाद.